लवकर झटकन काम करून येऊ ना, जागा पाहायला मी दुसरी अटी बसून काही फायदा नाही काही. हा
हम्म, फुकट घेता का मला ढोपरून? अशी बरी तुला फुकट ढोपरू देईन मी. चक्कर भर मा नावानं करून देत असान तर येतो बा, तशी तर काही येत नाही मी. चला चला हे अशी काही पुदाक लावू नका मामागे. तुम्ही जा तुमच्या रस्त्यानं, मी जातो मग मा रस्त्यानं. वावर देसान तर जमते हे.
तो ना तुला वावर देतो ना मी, फक्त मा सरकं तर कर पहिले काम. हा आता गाठी का कागदपत्र आहेत काय अटी लिहून देऊ काय आता काय मस्त काय लिहू काय मी कागदना फागदना पेन ना गिन काही आपल्या जो. हा चाल ना देतो ना तुले.
मागच्या बारीने तुम्ही ना असंच नाटक केलं तर माझ्याबरोबर. हा त्या काही जमून नाही दिलं तुम्ही ना, पण आता नाही बा. आता वावर देसान तर जमते हे सगळं, नाही तर तसं काही जमत नाही बा. दन सांगितलं ते बरं राहते बा तुम्हाला, नाही तर मग म्हणसान की सांगलंच नाही मला तुला.
चालेल भलतीच नाटकं करून राहिली. थांब तू मा सरकं होते मग सांगतो तुले काय आहे तर. कधलं का कसं चोपड चापड तर करावंच लागेल नाही. एक तर माय खाडा पडेल आहे असं येईल न्या लागेल. काही बोललो अटी साधं येणार नाही सायाजी. असं हो हो करतो इले मग देतो इले चाट. कमले देतो ना मी, देतो ना तुझ्या नार वार देतो ना. विश्वास नाही का तुले मावर? मग तुला I love you म्हणून राहिलो मी, I love you तुझ्यावर प्रेम करतो ना मी, मरून राहिलो ना तरी तू तू या विश्वास नाही मावर.
व्यवहार तो व्यवहार बापा, व्यवहारात कायचा विश्वास आणि विश्वास. विश्वास ठेवून काय करता बापा, कागदार विश्वास सगळा. मला देणं आहे का वावर तर तर जमते बा, नाही तर मग काही जमत नाही.
ए तू मावर प्रेमच नाही करत ना म्हणून तू वावर वावर वसनावून राहिली. तुला माही गरजच नाही ना. हो हा तुला गरज नाही माही, तू मार मरतच नाही, प्रेमच करत नाहीस ना तू. हा तुला मावर जीवच नाही ना. मी तुला I love you म्हणू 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 मा तोंडाला फेसको ठेवून राहिलं, पण तुला त्याचं नाही वाटून राहिलं काही. हा बुडा किती मरते आपल्यावर. तुले फक्त वावराचं पडेल आहे इस्टेटचं.
हो बापा प्रेम तर लय करतो मी बापा, मनापासून करतो जीव लावून, पण मग कसं लोक धोका देतात ना मले.
कमले तू यार लय जीव जळला ना माया. चाल ना चाल ना एकदा हलकं कर ना मले. हं एवढं तर काम कर, वावर देतो ना मी तुले, वावर देतो ना. अडसा कागदून पेन नाही नाही मी अटीच लिहून दिलं असतं ना तुले. हां चाल ना चाल ना.
वावर देसान ना पण नक्की, नाही तर मग गाठ मायाशी आहे बरं. ह नाही तर मग कसं काम करून घेसान आणि वावराले देसान चाट मग.
पुन्हा एवढा विश्वास नाही का वावर देतो ना, एकर सांगून दीड एकर नावावर देतो तुया. थांब ना तू मासारखंच होते मग सांग तुला काय आहे तो. हं, तुले देतो बोनसो मग हाती तुले देतो ना मी शंभर टक्के वावर देतो, फक्त मासारखं कर बा तू. चाल फक्त तेवढी आता. हं मला शांत कर ना तू.
बरं बापा चला, कुकड्या जागा ते दाखवा आता. चला जास्त दूर नाही जागा, उन्हातानाचं फिरत नाही बरं मी तुमच्या मागे भामट्या. आणि
नाही बाबा जाय ना कोपऱ्यावर जाय ना, कोपऱ्यावर जाय चाल. आता का तू काय एवढी नाजूक आस की अशीच राहणारी आहेस बापा? हा, भोटे नाटकं करतो बा कमले तू बी. हा ऊन लागते ऊन लागते. आता हे दोनशे रुपये रोज दिला तर कसं कसं कुठल्या उपट्याला जातं.
नका सांगू तुम्ही काही फल्ल्या नका झाडू. चला बरं लवकर जागा दाखवा कुठे आहे तर.
चाल चाल ये मा मागे जमदार गड्या बजेट. आता पाय तुला कसं सोडतो काय मी. हा एक घंटा हा पुरं म्हणजे असं घाई घ्यायलाच करून टाकतो ना आता. हां हा चॅनल हे संधी डबल लेवल येत नाही आता. हां पहिले डबल चॅनल देणार नाही ना आपल्याला. आली संधी आता सोनं करून घ्यायला लागेल आता आपल्याला. गड्या कोण दिल्या म्हणत का खरंच आहे रे बा, कोण दिल्या तुला का खरंच डॅन्यान चाट मारली ना गड्या. कुकडे गेला रे बा हा. हं गेला आट्टे रे बा बुडीच्या मागं, काही खरं नाही लेका, बेकार ना आता. आज बुडीला सुजवते रे गड्या हा. हो बुडी पकडली त्यानं. तिल्यानं बरं सांगितलं बा, आठ लोक तरी आलो मी त्याला पाहायला. तिकडे जा लागेन आता, कुकडे जायला जातो वाडग्या देतो आता फिरून. तर त्या बुडीच्या घरी की कुकडे नेली बुडी कोपऱ्या कापऱ्यात काय माहीत बापा, काही सांगता येत नाही ना भाऊ. हा डॅनी कसा बिफरेल आहे, बुटी घेऊन जाईन बुडीला काही सांगता येत नाही. हं, खाव खावच करून राहिला ना हा. कमली कमलीच वासना होती निक. मी ना त्या झाबऱ्याला सांगितलं की बुड्या लक्ष ठेव बरं, हा घरा बाहेर तू जाऊ नको, हा बुड्याला कुठे जाऊ नको देऊ. हा गेला ना हा आता कमलीला भेटायले घ्या आता आफत जाई नी. हा यानं करा आता बुडीचा धिंगाणा काय करसान मग. हा फालतू डबल मारीन तो बुडा त्या बुडीचा नवरा. बापा अटी बडबड करायला पुरत नाही, त्या वाडग्यात जाऊन पायाला पुरती तर टी आहे की उटी आहे काय माहीत डॅनी. हा फालतू कसा मार खाल्ला तर अजून कसं दवाखान्यात पैसा लावा लागेल. बापा चाल बापा मोठा पाय बापा. हो भूषण भूषण रे.
पण बाबा काय म्हणता?
हो भूषण, आपल्या गावात काही गडबड चालू आहे का रे? हं काही काणगीण झालं का आपल्या गावात?
बाबा मला काय माहित नाही बा झालं असेल तर. हा पण मी तर गावातच फिरून राहिलो ना पोरे बरोबर, काय मा कानावर आलं नाही बा.
हं?
बा Shivlal गावात पाठवणं, आता चौकशी करून येईन ना त्या पोरगा.
बन पाठवतो मी आली. भूषा जाय बरं गावात तू, आणि काय काण झालं गावात पाय बरं, ये बरं तू खुलासा काढून.
मा बुड्याला माहित पडलं वाटते बाबा कमला बुड्डीचं कांड हे नक्कीच. हा, मा बुड्या कानावर आलं असेल नाही हे, म्हणून तर मा बुडा म्हणून राहिला गावात जाय बाबू ऐक बरं पाय बरं काय आहे तर. बाबा मला काल उन्हात अनात पाठवता फालतू काम ना धाम राजा. हा मी नाही जात, तुम्हीच जाणं. जाय ना रे बाबू भुसण्या जाय ना तू, तुझ्यानं कसं पोराई जात तू. हा तुला कोणी काही सांगते जाय होय. बाबा दहा रुपये देसान तर जातो बा, तसा नाही जात.
बाबू भुसण्या दहा सांगून वीस घे, पण कसं पुरी खबर घरी आली पाहिजे. हा काय झालं कसं झालं काय कांड आहे गावात हे सर्व मला माहीत पडलं पाहिजे.
हो ना बाबा पुरा पता काढून देतो मी, तुम्ही टेन्शन ना घेऊ ना. हा माहीत तर सारं आताच आहे, पण कसं मी सांगत नाही तुम्हाला, मला माहीत आहे तुम्ही बी हडसान म्हणून. आता कसं वीस रुपये भेटून आले तू गावातून कांदे मांडे खाऊन टाइमपास करायला काय, मग इकडे घरी आले की हात वर करून झाले, मला काही माहीतच नाही बा, मला काही सांगितलंच नाही. वीस रुपये जातो झटकनी आणि आणतो माहिती काढून.
ते घे ना बे, उदारी गोष्ट थोडी आपली, जाय होय लवकर जाय. हं आणि आण बरं माहिती काढून.
बरं जातो मग मी आता, आलो जा. शिवल्याचं पोरं तर शिवल्यापेक्षा भाव नाही बाबा, रुपया पैसे घेतल्याशी जातच नाही घराबाई.
तुम्हाला दोघाली चाट मारतो ना मी का सोपी हवा मी बी आहे ना मग भोसने.
नाही आता काही टेन्शन नाही गडा. आता येते आपली माहिती काढून येते आपल्याला आत्ता माहीत पडते गावात काय कांड झालं तुला का.
बा Shivlal त्या पोरगा आहेच बा तेवढा हुशार. आता आणते तो माहिती काढून. हो गल्ली न गल्ली पिसून आणते. काय झालं काय नाही झालं कसं झालं सारंच माहिती काढते त्या पोरगा. आता वीस रुपये घेतले ना त्यानं.
नाही मला माहीत पडू दे रे फक्त तू माहीत पडलं की पाय कसा बिबा भरतो तो असा उभरतो की नाही बस. हा मागचा पुढचा सारा बदला मी काढूनच घेतो ना. हा मला फक्त माहीत पडायला पाहिजे आता.
पडेल ना Shivlal माहीत पडेल ना जरा शांतता ठेवा आता. गेला ना भुसणे आता माहिती काढायला. माहिती काढून आणली त्यानं माहीत पडलं की आपलं काम तेच आहे मग. बिबा उभरून लोकायले हं याले चार्जिंग करायचं का त्याला चार्जिंग करायचं आलं काय काम आपले तेच धंदे.
हा माहीत तर पडेनच म्हणा पण आता अजूनही प्लॅनिंग करावं लागेल ना काय ना काही डॉक्टर चालाच लागेल.
मग तिकडे बसून जरा शांतते हां प्लॅनिंग करायला लागते बसा लागते बाबा. आणि कसं काय क्वार्टर गेटर ना घरात तर कसं एक एक पॅक मारला की अजून सुचते मग आपल्याला.
अरे गडा बबन्या घरी इंग्लिश तर काही नाही का देशीचा एक क्वार्टर पडेल आहे पेता का अर्धा अर्धा सांगतो.
मला तर काही चालते ना हो. हां चालते ना भाऊ चालते ना शिवला.
मग लवकरच चाल.
काय डाण्यानं सायानं मला वाटते राखण्या बसवलेले का अजून याच्या नावानं भाऊ माय बायाची कुकडे गेला काय माहितलं काय तर. हा किती नदी वाहते काय माहिती याची. हा पाच सहा घंटे झाले ना बा याला जाऊन रे. हा दोन मिनिटात थोडं थंडागार होते बा. याच्यात किती दम आहे काय माहीत बापा. बुडेले घेऊन जायले सहा सात घंटे झाले नाही आले. काही विचार करत नाही बा डॅनी नुसतं तो मजा मारून राहिला. मी आहे उपाशी बसेल. हा नाही पाणी पेलो ना भाकर खाल्ली म्या त्याची वाट पाहून राहिलो. काय तो कोणी जाईन बा रस्त्यानं तो घोर होईन साया. हा आपण भलं करायला जा तर लोक आपलं शेपूट टाकतात. लागेल नाही डॅने मला त्याला झापा लागेल. हो त्याला बोलाच लागेल मला आता बोलल्याशिवाय नाही जमणार. सायाला मदत केली तर मास शेपूट दाबलं ना त्यानं. डॅन्यातलंच जोर आहे बापा. हं आता आपण म्हटलं होतं दोन मिनिटं. हा फार फार चांगला जर पोलात माणूस असला तर दहा मिनिटं याच्यावर नाही. पण हा सहा सात घंटे झाले ना बा. अरे कधी लोक करते काय माहीत बापा. किती नदीले पाणी यायचे मग किती गौन राहिलं बापा. हं आम्ही इथल्या का दोन मिनिटं यावर हं आमची नदी वाहत नाही तासल्या का खंटो आम्ही. त्याची नदीत बा आटूनच नाही राहिली. हा सहा सात घंटे झाले ना बापा. काय खेळ चालू आहे काय माहीत. मी एवढे उपाशी तापाशी बसलो. हा मायलेलं का काय जादू आहे बा याच्या तो पास लागेल. याच्या जोडची औषध घ्याच लागेल आपल्याला डॅनी जोडची. हो आपलाही स्टॅमिना वाढेल ना मग आपल्याला पाहा लागेल काय ना काय.
अरे झांगो डॅनी दिसला का तुले?
मला पेस पडला बा याला सांगा की नाही सांगा.
सांगणार रे बडा सांगणार दिसला का तुला डॅनी? तू घरी नाही ना कुकडे गेला काय माहीत गड्या तो काय त्या कमलीला घेऊन गेला काय माहीत.
ते बाबा मोठा मी आवा डॅनीवरच राखण वाटीचा.
डॅनी कुठे आहे कुकडे आहे काय आहे?
बाबा तो डॅनी जायला कमला बुडीली घेऊन नदी पराड. हो तिकडे त्याचा खेळ चालू आहे. तो म्हणे वाटीचा थांब म्हणे तू इकडे जर कोणी आलं गेलं तर कसं म्हणे मला फोन करतो म्हणे बा असं गडबड नाही झाली पाहिजे आणि मी पकडल्या नाही गेलो पाहिजे असा विषय आहे तो.
तुली लाज वाटत नाही गेले का? तुम्ही त्याला साथ दिली बाबा. हं त्यानं काही तिकडे धिंगाणा केला तर काय करशील? आपल्या घराभोवती आपोतीन गळा पहिले तर दवाखान्यात आणला त्याले.
गडा पहिलेच तो तो पॉवरफुल आहे बा, एका बुडीच्या दोन बुड्या करीन ना बा. रे किती टाइम झाला त्याला जायले?
लय झाले पाच सात घंटे झाले जाऊन, अजून येऊन नाही राहिला तो. हा आणि तू म्हणून राहिला फार फुल आहे करते गडा तो धिंगाणा. काही खरं नाही आता, बुडी फाटली. हो काही काही खरं नाही गडा आता.
पागल तोंड्या, मग मला सांगायला पाहिजे ना बा रे. व बरं काय ले का हेंबाळास बा, पाच सहा घंटे झाले अदलो काय करून राहिले रे गड्या. हं नक्की झांबड झाली गडा, काय ना काही बिघडलं वातावरण बिघडलं असेल तटीचा.
मला माहित आहे का, मला काही माहीत ठाऊक नाही ना बा. रे तो म्हणे पाच मिनिटं अडीचा राखण थांब म्हणे, मी आलोच म्हणे दहा मिनिटात. हा कार्यक्रम वाटून माय म्हटलं बा ठीक आहे बा थांबतो. आता मला माहित आहे का याचा तीन तीन चार चार घंटे पाच पाच घंटे सहा सहा घंटे चालते म्हणून. हा मी काय पाहिलं नव्हतं, याचा काय अनुभव नाही आपल्याला.
बा तुले काही माहीत ठाऊक नसते तर काल रिकामे काम करत राहतो बा रे. मग विचारपूस करायला पाहिजे ना काही ना काही. हा मला फोन लावता एक तर अरे गड्या तो जायला आहे, हो कसा काय काय आहे तर. हा तो एक तर पुरा पॉवरफुल आहे तो, त्याची मशीन एकदा चार्जिंग झाली हा की कसं डाऊन होत नाही बरं लवकर. आपली बॅटरी कशी दोन मिनिटात तीन मिनिटात डाऊन होते, त्याची बॅटरी दोन दोन घंटे डाऊन नाही होत. पुरी पॉवरफुल मशीन आहे त्याची.
हो ना बा, मी तोच तर विचार करून राहिलो बा. आता माझी बॅटरी दोन मिनिटावर चालत नाही. हा आणि हा सहा सात घंटे जायला जायला म्हटलं बा, हं? एवढ्या वेळ कायच करून आला बा घरी, मी विचार करून राहिलो.
बा कुकड्या तर दाखवून मले कोणा कोपऱ्यात पाठवला अजून त्याले तर.
उभा राह तू, हटीच येत होतो. हा गडबड करू नको. हा
बरं बापा.
सोबत राहणे वाटत काय? हो राहणे वाटत काय? हं काही खरा नाही वाटत का माझ्याबरोबर तुले? हं काही म्हणजे प्रेमानं बोलणं नाही काही नाही, नुसतं एकर भर अर्धा एकर भर अर्धा. काय बरं जागा कशी थांबवली मी? हं अरे कसा मेळ येतात आपला टाप.
आता लय वाटते बापा तुमच्यासोबत, पण मी काय गोटे खाऊ मग? मला पाहिजे की नाही काही ना काही आधार आता.
आधारावरची ना हिली नुसती इस्टेटचीच भुकीली आहे रे बा, कितीक जमा करते काय माहीत. याचं दाब त्याचं दाब त्याचं दाब. कमले मी एवढा मोठा असल्यावर काय आधार पाहिजे तुले? मी आव ना तुले पोचतो ना, पण कसं माझ्यासारखं करतो आता. हं तुला काही खरा नाही वाटत काय? हं हं काय हात लावा काय बोट लावा काय पोट लावा काय बापा, कसं तुला साऱ्या गोष्टी सांगायला लागतात बरं? एवढी वय झाली तरी समजत नाही का तुला?
समजते तसं अरे बापा, पण कसं काही ना काही पाहिजेत ना माझ्याजवळ बी, म्हणूनची गोष्ट आहे, नाही तर मीच कायची मागतो बापा तुम्हाला.
आता पुढचं बोलणं काय ना काही, पुढचं करू ना काय ना काही. हां देणं एखादा हं असं पप्पी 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 देणं.
आलं माय बाई हे बुडं रंगात आता घेते माई पप्पी, आता काही सोडत नाही मला. कारण बापा तुम्हाला काय मना आहे काय? तुमचीच आहे मी आता.
लय लाग तू माई आहेस, पण मग कसं विचारलं ते पुरलं बा, नाही तर मग कसं तुला नाही पटलं तर मग काय करा? हं
कोणाला नाही पटत हो असं, सगळ्यालाच पटत असते, पण कोणी म्हणून दाखवत असते काय? का हो मग तुम्ही आता माझ्यासोबत राहायसान की नाही, की मला सोडून देसान मग? हा
साऱ्या मूळची अशी तशी करून टाकली. आणला तो विषय मागचा, माफबरोबर राहशील काय ना असं करशील का त्या मायाचा आकार. हां, आता रोमांटिक विषय चालू होता ना, तो त्याला सोडून आणि हा आणला. हां, राहशील की नाही, खाशील की नाही, हे करशील की नाही, मोतल्या का विषय बाजूला ठेव बरं. आता स सध्या रोमांसचा विषय चालू आहे ना, आपला रोमांटिक विषय आहे ना. हां, या विषयावर जाऊन आपण अटे कासाठी आलो आपण? तो विषय करायसाठी आलो का? हां, यक्कर देशील काय, राहशील काय, लग्न करशील काय? हां, हा विषय आपला महत्त्वाचा आहे आता रोमांसचा.
न बापा, हाही विषय लय महत्वाचा आहे, पण कसं तुम्हाला आठवण दिलं ते करून ते बरं राहते. मग कसं तुम्ही भुलसाल ना बापा.
हा, शंभर शंभर खेप तर मला ते नको सांगू हं. मला राहते आठवण. हा चालेल मग एक मुका देणं, मुका देणं, पप्पी पप्पी पप्पी.
मी नाही देत बाबा पप्पी न पप्पी, मला लाज वाटते.
याच्यातच काय लाजा लागते आता. अटी कोण आहे आपल्याला पाहायला, आपण दोघं जावं की नाही? हां, आता आपल्याला एकामेकाची सवय जाय की नाही, काय होते घेणं एक पप्पी घेणं, माई माई घेणं, तू सुरुवात कर ना.
हम्म, मी नाही घेत बाबा, मला लाज वाटते, शरम लागते मला.
मी घेऊ का मग? हां, घेऊ काय?
हम्म, मी नाही बाबा, मला शरम लागते.
तुझ्या नाटकं करते, मला सर वाटते सर वाटतं करते नुसता. आता आलोय, आता जोय, आता धरतो येले घेतोच एक किस. काम कसं आहे, मी नाही त्यातली कडे आतली गंमत गंमतच होते ढोंग.
हम्म, दूर व्हा ना बाबा तुम्ही, लयच जवळ आले तुम्ही जा. हं, दूर व्हा जराशे, शरम लागते ना मला, दूर व्हा ना तुम्ही. अहो, मला शरम लागू राहिली ना.
आता जोड आला तास होईन की नाही, दुरून दुरून होतच त्या काही. हां, काही बी काय. हं, थांब ना जराशी, हे काय असं करतो का? हं, फक्त एक किस घेतो ना आता.
हम्म, तुम्हाला किती काय सांगू मी, मला शरम लागू राहिली ना, शरम लागते ना मला.
शरम आता बाजूला करायच लागेल मला, धरायला लागेल याचं मुंडकं घ्यायला लागेल कचकनी आता. हां, विचार नाही करायला लागणार. कसं हे नाटकं करीन ना मग अटीचं फालतू टाइमपास होऊन राहिला, दोन घंटे झाले मग काय करशील? एक तर याच्यात बेजा घाम येऊन राहिला, कपडे मपडे काढतो.
बाबा हे काय केलं तुम्ही ना? हं? कपडे मोपडे काढले तुम्ही ना तर.
चुप बस ना गं, बरोबर आहे ना तेव्हा. चुप बस तू आता, बोलू नको. काढू काय पॅन काढू काय?
बाबा हं, असं नका करू तुम्ही काही बी. हां, मला शरम लागते मग. अहो ते प्रेक्षक पाहून राहिले ना, तुम्ही काय नाटकं लावले करणं, कपडे घाला ना बाबा लवकर.
पाहू दे ना प्रेक्षकायले, ती हेच पाहिजे ना त्याले पाहायले. चांगला व्हिडिओ बनवला शेतीवर, याच्या त्याच्यावर चोरीचा, हं की ते चालत नाहीत की त्याले चांगले व्हिडिओ. असे लफड्याचे व्हिडिओ असले की बम पाहतात ते, बम व्ह्यू येतात त्याले. चांगल्या व्हिडिओला व्ह्यू नाही येत काही. हो, लोकांना चांगलं पाहा नाही वाटत, असंच पाहा वाटते लोकायले.
हो बरोबर आहे तुमचं, चांगल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही ना, दोन हजार अडीच हजार तीन हजार असेच व्ह्यू येतात. आणि आपलं बुडाबुडीचं लफडं कसं पाहून राहिलं असंच पाहिजे प्रेक्षकाला पाहायला, मग हेच पाहतात.
आता पाहू दे ना त्याले, जाऊ दे. हां, त्याच्या मनावर आहे साऱ्या गोष्टी, आपण काय म्हणू शकतो का कोणाले? हं, चांगलं वाईट काय आहे ते पाहतील. हं, जाऊ दे मग आता. हं, करता मग. हं, चाल मग किस घेऊ आता तुया. चला बा मित्र, असं आहे मग काम. मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. तुम्ही सांगा बा की याच विषयावर व्हिडिओ बनवायचा की पुढील काही विषय चेंज करायचा, आता कमेंट करून सांगा बा आम्हाला. असं जर विषय घ्यायचा असेल काही तर कमेंट्स करून सांगा बा आम्हाला.
किरण.